घेरडी पंचायत समिती गणासाठी चेअरमॅन श्रीनिवास दादा मधुकर करे यांची जोरदार मोर्चे बांधणी. श्री मायाक्का देवी अर्बन क्रेडिटच्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून श्रीनिवास दादा करे लढवणार घेरडी पंचायत समिती गण. कोणत्या परिस्थितीमध्ये मी पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये घेरडीतून उतरणार आहे? सोलापूर जिल्ह्यातील महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल वाजले असून दिनांक पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून दिनांक सोळा ते बावीस जानेवारी पर्यंत अर्ज दाखल करता येणार आहे. यासाठी घेरडी जिल्हा परिषद गटामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण मागास प्रवर्ग महिला हे आरक्षण आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ दोन पंचायत समिती गण असून घेरडी पंचायत समिती गण हा सर्वसाधारण पुरुष आहे. या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये धनगर समाजाचे मतदान हे मोठे असून हे मतदान निर्णायक ठरणार आहे. या बाबतीत अनेक नेते मंडळींनी मोर्चे बांधणी केली असली तरी श्रीनिवास करे यांनी स्थानिक पातळीवर मोठी तयारी केली आहे. पतसंस्था व कृषी उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी अनेक नवतरुण युवकांना रोजगार निर्मितीमध्ये सहकार्य केले आहे. ते सद्यस्थितीला माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या शिवसेना पक्षाकडून इच्छुक असून तशी त्यांनी तयारीही केली असल्याचं दिसून येत आहे. आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गोरगरीब, कष्टकरी, दीनदलित नागरिकांना आर्थिक मदतीचा हात दिलाय. या बाबतीत त्यांच्याशी आमच्या एस एन न्यूज नेटवर्कच्या प्रतिनिधींनी केलेली बातचीत पाहूया आपण.
नमस्कार.
नमस्कार.
सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचा कालच बिगुल वाजलेला आहे. <clears throat> Sangola तालुक्यामध्ये घेरडी पंचायत समिती आणि घेरडी जिल्हा परिषद गटासाठी तुम्ही इच्छुक आहात. खूप तुम्ही मोठ्या प्रमाणात चांगली तयारी केली आहे. मायाक्का देवी अर्बन कोऑपरेटिव्ह पतसंस्थेच्या व इतर उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही मोठी तयारी केली आहे. कशी तुमची मोर्चे बांधणी असणार आहे?
मी घेरडी पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार आहे. माझी तयारी ही गेली पाच वर्षापासून मी पंचायत समितीच्या उमेदवारीसाठी आणि माझी पंचायत समिती गणाच्यासाठी मी काम करत आहे. मला येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये मी चांगल्या तयारीनिशी उतरलेलो आहे.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषद नागरिकांचा मागा प्रवर्ग आहे. घेरडी जिल्हा जिल्हा परिषद आणि घेरडी ओपन आहे. तिथं सोनन पण एक गण येतोय. <clears throat> यामध्ये तुम्ही फक्त पंचायत समितीच का निवडली, जिल्हा परिषद का नको म्हणताय?
मी
काय कारण असेल त्या पाठीमागं?
मी घेरडी पंचायत समिती गणातून उमेदवारासाठी मी इच्छुक उमेदवार आहे आणि जर मला घेरडी जिल्हा परिषद गटाची उमेदवारी जर मिळाली तरीही मला पक्षाने जर माझ्या मला माझा विचार करून जर जे घेरडी जिल्हा परिषद गटातून मला उमेदवारी दिली तरीसुद्धा मी घेरडी जिल्हा परिषद गटातूनही माझ मी उभ्या राहण्यास इच्छुक आहे.
तुम्ही घेरडी पंचायत समिती जिल्हा परिषद दोन्हीसाठी इच्छुक आहे. सांगोला तालुक्यातील कोणत्या नेत्यांशी तुमचे काही बोलणे चर्चा झाली आहे? त्या ठिकाणी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील असतील, माजी आमदार शहाजीबापू पाटील असतील, बाबासाहेब देशमुख असतील किंवा काय भाजपचे नेते असतील, यांच्याशी काय चर्चा झालेली आहे का? कोणत्या पक्षाकडून तुम्ही इच्छुक आहात?
मी माननीय माझ्या खाली गेली दहा पंधरा वर्ष झालं मी या समाजकारण राजकारणाच्या माध्यमातून मी घेरडी गटासाठी काम करत आहे आणि माझा मी शहाजी बापूंचा निष्ठावंत निष्ठावंत कार्यकर्ता असल्यामुळं मला माझे माझे आमदार शहाजी बापू पाटील साहेब हे मला नक्कीच उमेदवारी देतील आणि माझा विचार करतील.
बापूंनी सांगोला नगर परिषदेत एकतर्फी जवळजवळ पंधरा नगरसेवक नगराध्यक्ष स्वतःच्या पक्षाचे निवडून आलेले आहेत. तिथे राजकारण वेगळं होतं, हे ग्रामीणचं राजकारण आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं राजकारण हे खूप वेगळं असतं, खूप तयारी करावी लागते त्यासाठी. तर काय तुम्ही जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती गणासाठी त्या त्या गावातील त्या मतदारांशी संपर्क केलेला आहे का? तयारी काय केलेली आहे का तुम्ही त्यामध्ये?
मी प घेरडी पंचायत समिती गणातील प्रत्येक नागरिकाशी
कोणत्या गावातील कोणकोणत्या गावातील लोकांशी तुम्ही संवाद साधलेला आहे?
मी माझं गाव घेरडी, गावडेवाडी, हंगिरके, पारे, डिस्कळ, नराळ आणि हबिशवाडी ह्या गावातील लोकांशी माझी चर्चा, माझा संपर्क, मी त्यांच्या भेटीगाठी हा ह्या माध्यमातून मी सर्वांसोबत मी चर्चा केलेली आहे.
गिरडीसाठी सुद्धा अनेक पंचायत आणि जिल्हा परिषद खूप जण इच्छुक आहेत, खूप जण रेसमध्ये आहेत, खूप कॉम्पिटिशन आहे त्या ठिकाणी. मग तुम्ही तुमच्या आमदारांना किंवा तुमच्या नेत्याला पटवून देण्यासाठी कोणतेही काय धोरण अवलंबणार आहे? काय म्हणजे तिथं खूप इच्छुक खूप आहे, कॉम्पिटिशन खूप आहे त्या ठिकाणी.
कारण लोकशाही असल्यामुळं इच्छुक हा उमेदवार इच्छुकांना इच्छुक हे उमेदवार असतीलच, कारण का लोकशाहीचा अधिकार आहे, सर्वांना निवडणुकीला उभे राहण्याचा अधिकार आहे. त्यामुळं प्रत्येकजण इच्छुक जरी असला तरी माझ्यासारख्या कार्यकर्ता जो लोकांच्या जनसेवेसाठी आणि समाजसेवेसाठी जर काम करत असेल त्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोके जनता मला श शंभर टक्के संधी देऊन मला पंचायत समितीसाठी मला विजयी करतील. कारण की गेली माझा मी ग्रामपंचायत सदस्य घेरडीमधून,
उमेद उमेदवारी तुम्हालाच का द्यावी, काय त्याच्यामुळे तुमचं भक्कम काय कारण आहे त्याच्या पाठीमागे?
कारण का माझा घेरडी पंचायत समिती गणात गणातील जनसंपर्क, माझी सामाजिक कामे, माझं माझ्या बाकीच्या उद्योग व्यवसायातील लोकांना मदत, बाकी ह्या माध्यमातून माझं हे माझं भक्कम कारण आहे की मलाच माझ्या नेत्यानं मला उमेदवारी द्यावी हे माझं कारण आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.